बघा.
नमस्कार, Prakashparva News चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात Prakashparva News चॅनल. आपल्या या आम्ही आज आलो आहोत उमरोळी या भागामध्ये आणि उमरोळीमध्ये एक सर्वात महत्वाची शाळा म्हणजे ज्या शाळेतून खूप सारे विद्यार्थी आज डॉक्टर, इंजिनियर, वकील चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या हुद्द्यावरती असतात, ती म्हणजेच नूतन विद्यामंदिर उमरोळी.
हे आवाज बंद करायला सांगायला पाहिजे.
आणि या शाळेमध्ये आपण आलो आहोत. विशेषतः या शाळेमध्ये येण्याचं कारण म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सांस्कृतिक शिक्षण मंडळ यांच्यातर्फे ऍक्टिव्हिटी जी असतात, बक्षीस समारंभ असा किंवा एखादा त्यांचा कार्यक्रम असेल, त्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो आहोत. आपण जाणून घेऊया, आपल्या सोबत आहेत नूतन विद्यामंदिर उमरोळी शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री संजय घरत सर. सर नमस्कार, तुमचं Prakashparva News चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
सर, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपला जो कार्यक्रम होणार आहे त्याबद्दल सर तुमची तयारी काय केलेली आहे तुम्ही?
अ, प्रथमतः अ, सर्वांचे सहर्ष स्वागत. अ, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या नूतन विद्यामंदिर उमरोळी या शाळेत अ, सांस्कृतिक कार्यक्रम आणि वार्षिक पारितोषिक वितरण संध्याकाळी साडेचार वाजता आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि जवळजवळ जे नृत्य जे आहेत म्हणजे समूह नृत्य, वेगवेगळ्या आपल्या भारतीय संस्कृती जी आहे या भारतीय संस्कृतीच्या आधारे हे वेगवेगळे नृत्य आम्ही या ठिकाणी अ, समूह नृत्य आणि वैयक्तिक नृत्य हे आम्ही अ, त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि जवळजवळ आमच्या शाळेतून एकशे पंचावन्न विद्यार्थी जे आहेत या एकशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे. हा उमरोळी गाव जे आहे या गावामध्ये धार्मिक आणि मनोरंजन, शैक्षणिक आणि इतर बाबीमध्ये सर्व गावातील आमचे जे माजी विद्यार्थी असतील, आमचे जे संस्थेचे कार्यकारिणी असेल, शालेय शिक्षण समितीची कार्यकारिणी असेल आणि गावातील आणि पंचक्रोशीतील जी लोक जी आहेत ती मोठ्या हिरिरीने या ठिकाणी भाग घेत असतात आणि जवळजवळ हजारोच्या संख्येने हा कार्यक्रम पाहण्यासाठी अ, शाळेमध्ये येत असतात.
तसंच आपण पाहायला गेलं की अनेक ऍक्टिव्हिटीज ह्याद्वारे आपल्याला एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाहायला मिळणार आहेत. तरी साधारणतः सर त्यावेळी जेव्हा आपण कार्यक्रमाची रूपरेषा आखतो तर संपूर्ण पंचक्रोशीतील आजी माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात, हजारोच्या संख्येने उपस्थित असतात. तर त्यावेळेस तो जेव्हा प्रसंग बघतो त्यावेळेस आपल्या मनाला किती आनंद आणि उत्साह वाटत असेल?
खूप खूप खूप, कारण मोठ्या जल्लोषामध्ये हा या ठिकाणी कार्यक्रम असो होत असतो. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आजी माजी विद्यार्थ्यांचा मोठा असा भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला होता आणि गावातून मोठं सहकार्य हे आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळत असतं. एक नियोजनबद्ध असा कार्यक्रम हा आम्ही आयोजित करत असतो आणि खास करून चांगले असे कोरिओग्राफर बोलवून आम्ही जवळजवळ एक महिना झाला हे विद्यार्थ्यांची तयारी करून घेतलेली आहे आणि चांगले असे भारतीय संस्कृतीच्या आधारे नृत्य अ, आम्ही सादर करणार आहोत.
सर, या वर्षीची थीम काय असणार?
भारतीय संस्कृती.
ओके.
भारतीय संस्कृती आणि परंपरा जपणारी ही थीम आहे.
नक्कीच आपल्याला पाहायला भेटत असेल की आताच्या हल्ली डिजिटल युगामध्ये आपली भारतीय संस्कृती कुठेतरी लोप पावताना दिसत आहे, परंतु नूतन विद्या मंदिर उमरोळी या शाळेमध्ये मात्र त्या प्रत्येक विद्यार्थ्याला इयत्ता पाचवी पासून ते इयत्ता दहावी पर्यंत शालेय धडे सुद्धा शिक्षण दिले जातात आणि भारतीय संस्कृतीचा कसा जप होईल किंवा ती पुढे कशी जाईल या संस्कृतीवर सुद्धा भर दिला जातं. आज सर खरंच अत्यंत आनंद झाला तुमच्याशी बोलून. अं, नक्कीच तर एक जानेवारी बद्दल तुम्ही निमंत्रण काय संदेश देऊ शकता?
अ, मी पुन्हा एकदा सांगतोय, ग्रामीण शिक्षण संस्था उमरोळी या नूतन विद्या मंदिर उमरोळी शाळेचा मी मुख्याध्यापक आहे. आपण सर्वांनी हा जो मनोरंजनाचा आणि सांस्कृतिक जो वारसा आपण जो जो जोपासणार आहोत, तर आपण सर्वांनी अ, एक जानेवारी दोन हजार पंचवीस, मला वाटते वार बुधवार आहे, अ, वेळेवर उपस्थित राहून अ, सर्व आजी माजी विद्यार्थी, आमचे संस्थाचालक, शालेय शिक्षण समिती आणि पंचक्रोशीतील सर्व अ, जी लोक आहेत, जी जनता जी आहे, या सर्वांनी शाळेमध्ये उपस्थित राहून हा अ, मनोरंजनाचा कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तसेच या ठिकाणी अ, नूतन विद्या मंदिर उमरोळी ही जी आपली शाळा आहे त्या शाळेमध्ये असे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला एक जानेवारी वर्षाच्या नवीन दिवसालाच या ठिकाणी संध्याकाळी चार वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामॅन सुनील शिरासह सिद्धेश जाधव, Prakashparva News channel, Umroli.